मंडळी, वक्री ग्रहाला तुम्ही या दृष्टीनं पाहू शकता की त्याच्याकडं राहिलेली कामं पूर्ण करण्याकरता प्रचंड ताकद आलेली आहे. शनी महाराज हे मुख्य रूपानं न्यायदेवता हा रोल निभावतात. त्यामुळं ज्यांनी त्यांच्या मनाविरुद्ध कामं केलेली आहेत, म्हणजे अनिती, भ्रष्टाचार, कारण कुणाला त्रास देणं, नीतिमत्ता सोडून वागणं, त्यांना येणारा काळ हा अवघड जाणार यात शंका नाही. एकंदर परिणाम विचारात घ्यायचे झाले तर सूर्याची स्थिती, नक्षत्र आणि योग यांचा विचार करता असाध्य रोगांवरती औषध सापडणं किंवा नवीन व्हॅक्सिन तयार होणं, वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी घटना घडणं, भ्रष्टाचारी लोकांचं पितळ उघडं पडणं, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, CBI यांच्या धाडी पडणं, त्यात मोठे लोक सापडणं, न्यायालयीन व्यवस्थेमध्ये बदल होणं, जन आंदोलन होणं यासारख्या घटना पाहायला मिळतील. 2.5 वर्षात शनी एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. सध्या शनी त्याच्या मूळ त्रिकोण राशीत कुंभ राशीत आहे आणि या राशीत वर्षभर राहील. म्हणजेच यावर्षीचे शनीचं संक्रमण होणार नाही, पण शनी प्रतिगामी आणि मार्गी दोन्ही राहील. सूर्यपुत्र आणि कर्माचा दाता शनी 29 जून 2024 रोजी रात्री 11 वाजता कुंभ राशीत प्रतिगामी वक्री झालाय. शनीच्या हालचाली, नशीब किंवा स्थितीतील बदलांचा संपूर्ण जगावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे सर्व राशींवर शनीच्या प्रतिगामी प्रभावाविषयी जाणून घेऊयात. वृषभ राशीमध्ये शनी 9व्या आणि 10व्या घराचा स्वामी आहे आणि सध्या तुमच्या 10व्या घरात प्रतिगामी आहे. या स्थितीमुळे शनिदेवाला करिअरमध्ये उतरती कळा लागू शकते. कौटुंबिक वाढीचे समान परिणाम आपण पाहतो. वृषभ राशीच्या लोकांवर जास्त कामाचा ताण असू शकतो, त्यामुळे त्यांची शक्ती आणि वेळ वाया जाऊ शकतो. या लोकांना व्यावसायिक प्रतिस्पर्ध्यांकडून कठीण स्पर्धेचा सामना करावा लागू शकतो. आर्थिक बाजूनं कुंभ राशीतील शनी प्रतिगामी तुम्हाला चांगले आर्थिक लाभ देईल, परंतु तरीही तुम्ही बचत करू शकणार नाही. त्यामुळं वृषभ राशीच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की शनी वक्री आहे, त्यामुळं तुम्हाला पैसा जरी मिळाला तरी तो तुम्ही सेव्हिंग करू शकणार नाही, त्याची बचत करू शकणार नाही. जो काही पैसा येईल तो त्याच मार्गाने निघून जाईल, म्हणजे तुमच्या हाती काही राहणार नाही. पैसा खूप येईल पण त्याला जाण्याचे मार्गही तितके असतील. सो वृषभ राशीच्या लोकांनी थोडंसं ह्या येत्या काळामध्ये पैशाची काटकसर करणं फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत शनी वक्री आहे तोपर्यंत तुम्ही येणारा जो पैसा आहे तो कमीत कमी कसा खर्च करता येईल याकडं थोडं लक्षपूर्वक बघणं फार महत्त्वाचं असणार आहे.